जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. आमचे दैवत हिंदू हृदय सम्राट मान्य श्री बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख मान्य श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, युवनेते श्री आदित्य साहेब ठाकरे. जिथे विषय गंभीर तिथे शिवसैनिक खंबीर. आपण सर्वांना एक गोष्ट माहिती असेल की आता रक्षक झाले भक्षक. शेवटी आपण काय करतात हे अधिकारी शेवटा काय कळतच नाही. हे निवृत्त अधिकारी तर लिफ्टमध्ये एक मुलीवर लैंगिक अत्याचार केलेला आहे. ते मुलगीची वय होते नऊ वर्षाची होती मुलगी. विचार करा, हे रक्षक झाले भक्षक, पण आपण काय चाललंय महाराष्ट्रात, खरोखर दुर्दैवी घटना आहे. असं अधिकारीवर कठोर कारवाई झाली पाहिजे. असं एक पोलिसामुळे बाकीच्या अधिकारी लोकांचे नाव खराब होतात. हे खरोखर चुकीचे काम केलेल्या अधिकाऱ्यांनी अ, ह्या अधिकारीवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. जनता, तुम्ही कण कमेंटमध्ये सांगा ह्याच्यावर काय कारवाई झाली पाहिजे. मी एवढंच बोलणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.